नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असं की आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली परिसरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य महाराज व नरेंद्राचार्य महाराज यांच्या आशीर्वादाने, यांच्या कृपेने आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जेही आपल्या या परिसरातील रक्तदान करण्यासाठी इच्छुक आहे व मी सर्व रामानंदाचार्य महाराज व नरेंद्राचार्य महाराज यांच्या सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की येत्या सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपण सर्वांनी त्या रक्तदान शिबिराच्या ठिकाणी उपस्थित राहावे व आपण रक्तदान या ठिकाणी करावे, कारण या जगामध्ये सर्वात या जगामध्ये सर्वात मोठं दान जर कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. आपल्या रक्तदानामुळे कोणाचा जर जीव या ठिकाणी वाचत असेल तर ही सर्वात मोठं पुण्याची गोष्ट आहे. तर आपण येत्या सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी आपल्या चिंचोली लिंबाजी येथील सरकारी दवाखान्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहावे. रक्तदान करण्यासाठी त्या ठिकाणी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दवाखान्यामध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे, कारण आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांचं दुखत असताना त्या ठिकाणी रक्त मिळत नाही, पण कुठेतरी या आपले जीवनदान महाकुंभ रक्तदान मेळाव्याच्या निमित्त आपल्या गोरगरिबासाठी रक्तदान केल्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये रक्त त्या ठिकाणी फुकट भेटणार आहे. कारण कुठेतरी रक्त मिळत नसल्यामुळे बऱ्याच जणांचा जीव त्या ठिकाणी गेला आणि बऱ्याच जणांची परिस्थिती गरीब असते आणि गरीब असल्यामुळे ते रक्तदान रक्त त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. पण आपण येत्या सोळा एक सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये रक्तदान करणार आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला एक सर्टिफिकेट मिळणार आहे आणि त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून आपण जेव्हाही आपल्याला रक्त लागेल तर ते रक्त आपल्याला त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून मोफत त्या ठिकाणी भेटणार आहे. कारण कुठेतरी आपले माऊली नरेंद्राचार्य महाराज यांच्या दरवर्षी हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातो. मागच्या किती बाय किती लोकांचं टार्गेट होतं?
एक लाख छत्तीस हजार दोनशे बहात्तर.
एक लाख छत्तीस हजार दोनशे बहात्तर लोकांनी मागच्या वर्षी रक्तदान त्या ठिकाणी केले होते आणि याही वर्षी दोन लाख लोकांचं टार्गेट या ठिकाणी आहे की दोन लाख लोकांचं रक्त त्या ठिकाणी घेणार आहे आणि दोन लाख लोक त्या ठिकाणी रक्तदान करणार आहे. तर एक चांगला उपक्रम आहे, कारण रक्तदान केल्यामुळे आपल्या शरीरामधलं जे जुनं रक्त आहे ते रक्त आपण त्या ठिकाणी दान करतो आणि कुणीतरी आपल्या शरीरामध्ये रक्त त्या ठिकाणी कमी पडल्यामुळे नवीन रक्त त्या ठिकाणी तयार होतं आणि नवीन रक्त तयार झाल्यामुळे आपलं शरीर त्या ठिकाणी ताजं तवानं, आपल्याला जेही आजार असला तो आजार त्या ठिकाणी कमी होतो. तर आपण या ठिकाणी लक्ष द्यावे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी माजी पंचायत समिती सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे, कारण हा कोणताही राजकीय राजकीय कार्यक्रम नसून हा एक धार्मिक कार्यक्रम आहे. याच्यात कोणतेही राजकारण नसून एक चांगल्या कामासाठी हा उपक्रम आपल्या गावातील प्रतिष्ठित शिवनारायण भैया जसवाल यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तर आपण येत्या सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी आपण सर्वांनी उपस्थित त्या ठिकाणी राहावे. जर आपल्याला या रक्तदानविषयी काही अडी अडचण असल्यास आपण शिवनारायण भैया यांच्या संग संपर्क साधावा असं मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.